नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अतिशय सोपे व सुंदर मराठी भाषण. महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती. महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती. नमन माझे सावित्रीस, आज आहे त्यांची जयंती. नमन माझे सावित्रीस, आज आहे त्यांची जयंती. सर्वांना माझा नमस्कार. आज तीन जानेवारी म्हणजेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. सर्वप्रथम सर्वांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले व बालिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका आणि थोर समाजसेविका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. इसवी सन अठराशे चाळीसमध्ये त्यांचा विवाह थोर विचारवंत ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे येथील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढून शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. त्यांच्या कार क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी विरोध केला. लोक त्यांच्यावर दगडफेक करून त्यांना त्रास द्यायचे. सावित्रीबाईंनी त्यांचे पती ज्योतिबा फुले यांच्यासह एकोणाविसाव्या शतकात अस्पृश्यता, सती, बालविवाह आणि विधवा विवाह यासारख्या वाईट गोष्टीविरुद्ध लढा दिला. सावित्रीबाई फुले यांनी स्त्रियांनाच नव्हे तर पुरुषांनाही त्यांच्या जडत्व आणि मूर्खपणापासून मुक्त केले. महात्मा फुले यांच्या निधनानंतर त्यांनी सत्यशोधक समाजाची धुरा समर्थपणे सांभाळली. विधवा पुनर्विवाह घडवून आणणारी संस्था स्थापन केली. दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी शिक्षणाचा दिवा उभ्या देशात लावणाऱ्या या माऊलींनी अखेरचा श्वास घेतला. अशा या ज्ञानगंगोत्रीस माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.